नांदेड शहरामध्ये सहयोग ज्येष्ठ नागरिक संघ जे मोठा आहे आणि अ, या कार्यक्रमाचे नेतृत्व करणारे अ, कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर आमचे आदरणीय डॉक्टर साहेब वैद्य साहेब, अ, म- उपाध्यक्ष पवार साहेब, भालके साहेब, सर्व ज्येष्ठ मंडळी आणि या, या मोर्चाला अ, साथ देणारी ज्येष्ठ मंडळी, आमचे पालक, माता भगिनी सर्व यांना सर खरंच मनातून अभिनंदन करतो. एवढा चांगला मोर्चा, त्यांच्या जे मनातून मागण्या आहेत ते मनातून जे आता सांगितल्या, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांचा टाइम घेऊन, वेळ घेऊन आम्ही यांना सर्व यांना शिष्टमंडळाला घेऊन तुमच्या जे मागण्या आहेत शंभर टक्के त्याचा पाठपुरावा करणार आहे. अजिबात घाबरायचं काम नाही. तुम्हाला माहित आहे, मी एकदा पाठपुरावा केला त्या गोष्टीचा शंभर टक्के करत असतो. गरीब महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एक सामान्याचे मुख्यमंत्री आहेत, एक त्यांना सामान्याची जाण आहे, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात घाबरायचं काम नाही. आता
एकनाथरावजी शिंदे साहेबाचा, बालाजीराव कल्याणकर आमदार साहेबाचा,
विजय असो, विजय असो, डॉक्टर वैद्यांचा विजय असो.
आता डॉक्टर साहेबांनी एवढं चांगलं नेतृत्व, सर्व त्यांच्या टीमने नेतृत्व केलं एवढ्या चांगल्या ज्येष्ठ मंडळीचं, साठ वर्षाच्या हे एक मतदान देणारे आहेत, एक मतदान तयार करणारे आहेत. एका घरात दहा मतदान आहेत. आणि मला तर ज्येष्ठ मंडळी आवडतात, गच्चे साहेबाला माहीत आहे, कारण ज्येष्ठ मंडळी संग जास्त माझा स- संपर्क राहतो, त्याच्यामुळे अजिबात घाबरायचं काय नाही. ज्येष्ठ मंडळीला काय अडचणी, काय समस्या आहेत ही मला याची जाण आहे. आज अ, या जे अडचणी निवेदन जे सांगले, निवेदन मार्फत आम्ही कलेक्टर साहेबाला निवेदन देणार आहे. येणाऱ्या काळात मुख्यमंत्री साहेबाला नि- अ, वेळ घेऊन, टाइम घेऊन आम्ही त्यांना सुद्धा अ, याच्या जे जे मागण्या आहेत ते शंभर टक्के त्यांचा पाठपुरावा करणार आहे, या निमित्ताने सांगतो.
तुम्हा माय बाबा आजोबा आजी आदींचे सर्वप्रथम तुमचा तुमच्या पुढे मी नतमस्तक होतो, तुम्हाला वंदन करतो की तुम्ही एवढ्या लाखोच्या मताने एकत्र आले. म- महिला असो पुरुष असो, पाऊस रात्री खूप मोठा पाऊस झाला, प्रचंड गरमी आहे, खाली बसायला ओला आहे, तरी पण एवढ्या अडचणीतून तुम्ही एवढे लोक हजारोच्या संख्येने एकत्र जमले, त्याबद्दल तुमचे धन्यवाद. दुसरी महत्वाची गोष्ट की आपल्या मागण्याकडे आजपर्यंत कोणीही लक्ष दिलं नव्हतं, पण आपल्या नांदेड जिल्ह्याच्या उत्तर मरा उत्तर नांदेडचे आमदार आदरणीय बालाजी कल्याणकर साहेबांनी स्वतःहून आपल्या या याला भेट दिली आणि त्यांचं मत व्यक्त केलं आणि या आपल्या लाडक्या मुख्यमंत्री साहेबाचा वेळ घेऊन ते आपल्याला त्यांनी बोलणं करून देतो आणि सगळ्याच्या सगळ्या मान्य करून देतो तुमच्या मागण्या. एवढी ग्वाही दिलेली आहे, एवढ्या सगळ्यांच्या समक्ष दिलेली आहे. तो प्रामाणिक माणूस आहे.
एकही गोष्ट इकडे तिकडे होणार नाही याची खात्री बाळगूया आणि त्यांच्याबद्दल त्यांचे ऋण व्यक्त करूया. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बालाजी कल्याणकर साहेबालाच मतदान करायचं आहे, एवढं पक्क मान्य आहे का? सगळ्याला मान्य आहे का? सगळ्यांनी हात वर करा. धन्यवाद. आता आता वेळ थोडा राहिलेला आहे, आम्ही कलेक्टर साहेबाला बाहेर जायचं आहे. आपलं निवेदन त्यांच्या मार्फत माननीय मुख्यमंत्रीजी, उपमुख्यमंत्रीजींना द्यायचं आहे. तुम्ही आल्याबद्दल तुमचे धन्यवाद मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. राम राम, शरणार्थ, आदाब, जय भीम.